नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनीनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून वेगवेगळ्या ग्रुपमध्ये किंवा कार्यालयामार्फत देखील ही नोटिफिकेशन येत आहे किंवा आपल्याला ही सूचना देण्यात येत आहे की पोषण ट्रॅकरमध्ये पूर्वीच्या चुकीच्या म्हणजे जास्त प्रविष्ट केलेल्या उंचीमध्ये दुरुस्ती करण्याबाबत अनेकदा आपल्याकडून प्राप्त विनंतीवरून उंचीबाबतची वैधता म्हणजे पूर्वीच्या उंचीपेक्षा कमी उंच प्रविष्ट करता येणार नाही, तर ती माहे जून 2024 या महिन्यासाठी शिथिल करण्यात येत आहे, जेणेकरून अंगणवाडी सेविका यांना चुकीच्या प्रविष्ट केलेल्या नोंदी दुरुस्ती करण्याची संधी मिळावी. ह्या हेतूनं त्यांनी माहे जून महिन्यामध्ये ज्या तुमच्याकडनं चुकून ज्या उंची जी चुकून जास्त टाकली गेलेली असेल तर ती उंची तुम्हाला आता अचूक आणि योग्य घेऊन जी आहे ती टाकता येणार आहे, असं याचा अर्थ, या नोटिफिकेशनचा अर्थ आहे. परंतु आज 2 जून, तर मी काल देखील उंची भरून पाहिली, आज देखील उंची भरून पाहिली, तर उंची अजूनही आपल्याला कमी करून टाकता येत नाही किंवा आपल्याला जी आहे ती टाकता येत नाही, म्हणजे आपल्याला वाढवून टाकता येणार आहे परंतु कमी करून टाकता येणार नाही. त्याच्यामुळे मी वाटल्यास तुम्हाला डेमो करून दाखवते, परंतु व्हिडिओ पहा, मला जे म्हणायचं आहे ते देखील लक्षात घ्या. जर पोषण ट्रॅकर टीमकडनं जर हे सांगण्यात येत असेल की जून महिन्यामध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे किंवा बदल करण्यात आलेला आहे, तर तो बदल होईल, त्याच्यासाठी आपण वजन उंची भरायला घाई करू नका. पण ज्या बालकांचं तुम्ही अचूक वजन घेतलेलं आहे किंवा त्यांचं तुमच्याकडनं वाढवून टाकली गेलेली नसेल, चुकून टाकली गेली नसेल, त्यांची तुमची रेग्युलर व्यवस्थित टाकली जात असेल, अशा सगळ्या बालकांची वजन आणि उंची तुम्ही नोंदवू शकता एवढ्या 5 ते 6 दिवसामध्ये. परंतु अजून म्हणजे ज्यांचं तुम्हाला चुकून जास्त तुमच्याकडनं उंची भरली गेलेली आहे, ते मुलं तुमची श्याममध्ये दिसत आहे किंवा मॅममध्ये दिसत आहे, तर अशा बालकांचं मात्र तुम्ही वजन आणि उंची भरणं थांबावं. कारण की जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या टीमकडनं जर ही सूचना देण्यात आलेली आहे, याचा अर्थ त्यांच्याकडनं ही आलेली सूचना ही हे अंमलामध्ये येईल, पण त्याच्यासाठी कदाचित अपडेट येऊ शकतो किंवा ॲटोमॅटिक वरून ॲप्लिकेशनमध्ये बदल देखील होऊ शकतो, परंतु त्यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. तर बघा, वाटल्यास मी तुम्हाला एक डेमो म्हणून करून देखील दाखवते की अजून तो बदल झालेला नाही. तर आपण कुठल्याही मॉड्यूलमध्ये, आता बघा मी 3 ते 6च्या मॉड्यूलमध्ये जाते, मी करून पाहिलं, माझ्याकडे तसं एकाही बालकाचं नाही आहे, त्याच्यामुळे पण एक डेमो म्हणून एक दाखवावं तुम्हाला म्हणून मी करून बघितलं. वाढीची देखरेख अगदी नेहमीच्या प्रमाणे जायचं आहे. तर आधीची वजन आणि उंची दिसते आपल्याला. हे बघा, 4 मेचं 108.5 ही त्या बालकाची उंची आहे. आता इथं आपण थोडं कमी करून बघू ती होते का, आणि हे देखील एवढ्याच महिन्यापुरतं होणार आहे. तर बघा, मी फक्त 3 केलेले, 108.3, तिथे 108.5 होतं. त्याच्यानंतर वजन त्या बालकाचं 15,590. त्याच्यानंतर सबमिट करा. बघा, आपल्याला हे कॉलम देखील एवढ्यासाठी दिलेले आहेत. आता तुम्ही घाई गर्दी न करता वजन आणि उंची ज्या बालकांचं तुमचं रेग्युलर आहे, अगदी व्यवस्थित आहे, अशा बालकांचं तुम्ही टाकू शकता. परंतु ज्या बालकांचं तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडनं चुकून जास्तीचं भरली गेलेली आहे उंची आणि ते तर कमी करता येणार नाही, तर एवढ्या जून महिन्यासाठी ते शिथिलता दिलेली आहे, परंतु अजून ते प्रत्यक्षामध्ये अंमलात आलेलं नाही. त्याच्यामुळे हे तीन कॉलम आपल्याला वजनाचे येतात, तर काळजी करून म्हणजे घाई करायची नाही. तुम्ही इथं अगदी अचूक उंची बघायची, वजन बघायचं आणि मगच सबमिटवर क्लिक करायचं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की इथं चुकून उंची जास्त झालेली आहे तर रद्द करा क्लिक करून बाहेर मागे जायचं आणि परत अचूक टाकायचं. परंतु तुमचं रेग्युलर व्यवस्थित तुमचं वजन आणि उंची टाकलं जात असेल तर त्या बालकांचं तुम्ही टाकू शकता. कारण अजून जे त्यांनी म्हटलेलं आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टीमनं की आपल्याला या जून महिन्यामध्ये शिथिलता देण्यात आलेली, म्हणजे फक्त एवढ्या महिन्यासाठी शिथिलता देण्यात आलेली, त्याच्यानंतर पूर्व तुम्हाला उंचीमध्ये कुठलीही छेडछाड करता येणार नाही, फक्त जे वाढेल ते टाकता येईल पण कमी करता येणार नाही. म्हणून तुम्हाला सुधारण्याची संधी ह्या महिन्याला दिली गेलेली आहे, परंतु त्यासाठी मात्र तुम्हाला थोडं थांबावं लागणार. बघा, आता आपण सबमिट करून बघू. बघा, आपल्याला height entered can not be less than previous height, म्हणजे तुमची जी आधीची जी उंची टाकलेली आहे त्याच्यापेक्षा ही कमी आहे, त्याच्यामुळे ती घेत नाही असाच मेसेज येतो. याचा अर्थ अजून आपल्या जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टीमकडनं ज्या सूचना आलेल्या आहेत तर तिचं प्रत्यक्षामध्ये अजून अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यामुळे कदाचित अपडेट येऊ शकतो किंवा ॲटोमॅटिक ॲप आपल्याला ते काम करण्यासाठी परमिशन देऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागणार आहे, थोडी वाट बघावी लागणार आहे. म्हणून मी सांगते की ज्या बालकांचं तुमचं अचूक आणि वजन उंची असेल तेच भरा आणि ज्यांचं तुम्हाला उंची चुकलेली आहे अशा बालकांच्या उंची टाकायला थांबा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवर मात्र जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण तुम्हाला माझी येणारी पुढची व्हिडिओ ही ॲटोमॅटिक सजेस्ट होईल आणि तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करू शकता. याच्यासाठीच मी तुम्हाला सबस्क्राईब करायला लावते आणि बेल आयकॉनला क्लिक करायला लावते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.